आज बनवूया इडली. इडली बनवण्यासाठी 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि थोडी मी हरभऱ्याची डाळ पण टाकलेली आहे याच्यामध्ये, कारण हरभऱ्याच्या डाळीने की नाही चव खूप चांगली येते, त्यामुळं मी हरभऱ्याची डाळ पण त्याच्यामध्ये ॲड केली होती. आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि दुसरं पाणी टाकून ते दिवसभर भिजवण्यासाठी ठेवलेली आहे. आणि संध्याकाळी त्याला मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे आणि त्याचं मऊसूद असं वाटण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि सगळं बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मुरण्यासाठी हे बॅटर रात्रभर मी ठेवलेलं आहे आणि सकाळी हे बॅटर असं मस्त फुलून आलेलं आहे वरती. या बॅटरमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक इनो टाकला आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरती इडली पात्र ठेवलं, त्यामध्ये पाणी घातलं आणि एक लिंबू टाकलेला आहे आणि ते गरम होऊ दिलं आणि इडलीच्या साच्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ते बॅटर टाकलेलं आहे आणि ते एकेकाने इडली पात्रामध्ये ठेवलेलं आहे आणि वरतून झाकण लावून घेतलेलं आहे आणि 15 ते 20 मिनटं चांगलं त्याला मीडियम जाळावर शिजू दिलेले आहे. हे बघा, इडली शिजलेली आहे. मी एका पोळी डब्यामध्ये एकेकाने सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता मऊसूद अशी इडली झालेली आहे आणि ही इडली खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त रहा.